नमस्ते मित्रांनो, राशी राज या चॅनलवरती आपले स्वागत. अंकशास्त्रात प्रत्येक व्यक्तीसाठी काही ना काही मूल्यांक नक्कीच असतो. हा मूल्यांक क्रमांक आपल्या जन्मतारखेनुसार ठरवला जातो. असं मानलं जातं की आपले भाग्य आपल्या मूळ संख्यांशी जोडलेलं आहे. मूल्यांक नंबरवरून व्यक्तीचा स्वभाव आणि नशिबाचा अंदाजही लावता येतो. अंकशास्त्रात प्रामुख्याने 1 ते 9 अंक वापरले जातात. या अंकांना मूल्यांक म्हणतात. यामध्ये आज आपण पाहणार आहोत मूल्यांक 2 विषयी माहिती. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 आणि 29 तारखेला जन्मलेल्या लोकांची मूळ संख्या 2 असते. मूल्यांक 2 असलेल्या व्यक्तींचा स्वभाव, व्यक्तिमत्व कसं असतं या संदर्भात माहिती घेऊयात. नातेसंबंध जपण्यात पुढे असतात मूल्यांक 2 असणाऱ्या व्यक्ती. अंकशास्त्रामध्ये मूल्यांक 2 असलेल्या व्यक्तींना खूप खास मानले आहे. मूल्यांक 2चा शासक ग्रह चंद्र आहे. त्यामुळे चंद्राच्या प्रभावामुळे या मूल्यांकाचे लोक अत्यंत कल्पनाशील, भावनिक, दयाळू आणि साध्या मनाचे असतात. इतरांच्या भावना यांना लगेच कळतात आणि त्यांना समजूनही घेतात. या मूल्यांकाचे लोक नातेसंबंध जपण्यात पुढे राहतात. स्वभावाने खूप शांत आणि सहनशीलही असतात. अगदी कठीण परिस्थिती जरी असली तरी हे लोक आपला संयम गमावत नाहीत. उलट धैर्याने आलेल्या परिस्थितीचा सामना करतात. या जन्मतारखेचे लोक इतरांशी समन्वयन साधण्यात पटाईत असतात. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. या जन्मतारखेच्या लोकांचं कलेवर प्रचंड प्रेम असतं. त्यामुळेच ते कला, संगीत, लेखन इत्यादी क्षेत्रात यश मिळवतात. हे लोक विश्वासार्ह असतात आणि ते जे वचन देतात ते पूर्ण करतात. हे लोक त्यांच्या मित्र आणि कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करतात. या लोकांच्यात असतो निर्णय क्षमतेचा अभाव.
2 जन्मतारीख असणारे लोक प्रचंड हळव्या मनाचे असतात. त्यामुळे त्यांना कोणताही निर्णय घेण्यात अडचणी येतात. थोडक्यात या लोकांमध्ये निर्णय क्षमतेचा अभाव असतो. ते एकाच विचारावर ठाम नसतात. त्यांची विचारसरणी वारंवार बदलत असते. त्यामुळेच त्यांना कोणताही निर्णय सहजासहजी घेता येत नाही. हे लोक खूप भावनिक असतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर नाराज होतात. मूल्यांक 2च्या लोकांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असते. हे लोक त्यांच्या क्षमतेवर शंका घेतात आणि स्वतःला कमी लेखतात. त्यांना नेहमी इतरांच्या सल्ल्याची गरज असते. स्वभावाने हे लोक अत्यंत विनम्र असतात आणि चार लोकांसमोर आपलं मत मांडण्यात संकोच करतात. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.